हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन व्हिडिओमध्ये मिळत आहोत. तर आजची व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोलंबी पकडणार आहोत. कोलंबी बोक्षीच्या सहाय्याने कोलंबी पकडायची आहे. ही जागा ही बघा, तुम्हाला दाखवा, ही जागा आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी आपल्याला बोक्षी लावायची आहे. चला मित्रांनो, आपण आलेलो आहोत. हे बघा ह्या ठिकाणी, हे बघा, तर आपण ह्या बोक्षी आणलेली आहे. तर आपली पहिली ही बघा बोक्षी आहे, ती बघा किती मोठी आहे ही बघा. तर ह्याच्यात आपल्याला आता ही बोक्षी आपली ह्या जागेवर लावायची आहे. तर जरा पटकन लावून घेऊया.
म्हणून जा वलगण जाम भेटतोय.
हे बघा, ही शिगा लावलेल्या आहेत मित्रांनो.
एवढं
तर ही बोक्षी लावण्याची पद्धत तुम्हाला दाखवतोय. तर खाली आपली माती आहे, ती माती ते खाली भरायची व्यवस्थित. आता ही जागा ही केलेली आहे म्हणून ठीक आहे, तर काही ठिकाणी जागा आपल्याला बनवावी लागतं.
लावल्या लावल्या.
तर हे बघा, ही अशी व्यवस्थित लावून घ्यायची, खाली व्यवस्थित टेकली का बघायची. आणि मित्रांनो साईडून पाणी जाऊन द्यायचं नाही, नाहीतर मग ती मच्छी अशी साईडून जातं. साईडला व्यवस्थित गोंती वगैरे लावून घ्यायची, साईडून काही जाता कामा नाही, तर पाणी ह्यातच गेला पाहिजे. ते बघा आपल्याला कोलबी मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो ही आता पहिली बोक्षी लावून झालेली आहे, अजून आपल्या त्यात बोक्षी आहे. तर चला जाऊया पुढली बोक्षी लावायला. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला दुसरी बोक्षी लावायची आहे. तरी इथं व्यवस्थित दगडी लावून घ्यायच्या. मित्रांनो ही जागा आपल्याला बनवावी लागते.
ऊन पण आलात ना.
कोलबीच्या पकडून पाणी जाता कामा नये. मेनका पण लावते. फक्त पाणी ह्याच्यातच गेला पाहिजे बोक्षीत, हे लक्षात ठेवायचं. सगळे व्यवस्थित आपण आता आपल्याला दगड लावायचे, दगड आणावी लागते. एक लावून घेऊया. एक छोटी आहे ती तिकडे लावू, पण ही आता मेन बोक्षी आपण इथं लावून घेऊ. तो बघा, मी अगोदरच बांधलेलं आहे सर्व पाणी वगैरे व्यवस्थित. पण पुन्हा आपल्याला बांधावा लागेल तो. काही बोक्षी लावते.
तुमचे पप्पा आले लावून बोक्षी. बोक्षी
गेली असेल. हा? गेली असेल.
बस आलं याची ग.
जात्रा.
एक लावून झाली, आता एक छोटी आहे ती आपण तिथे शेवटची लावून घेऊया. तर मित्रांनो, ही आपली शेवट बोक्षी आहे, ही आपण लावून घेऊया. ही एकदम साधी आहे बघा, लावायचं काही टेन्शन नाही. ऑलरेडी ह्या जागा आपण बनवलेल्या आहेत, ती फक्त या ठिकाणी टेकायची. ह्यातच मित्रांनो आपल्याला कोलबी जास्त भेटत आहे. ही छोटी कोलबी बोक्षी आहे म्हणून तुम्ही जाऊ नका, ह्याच्यातच आपल्याला जास्त कोलबी भेटणार आहे.
कधी लावशील बक्षी? कधी?
तर आता आपल्या बोक्षा सर्व लावून झालेल्या आहेत. आता वाजले असतील जवळजवळ 7 वाजले असतील. तर आपण 8, 8:30ला पण यायचा. कोलबी किती मिळते ती तुम्हाला बघू. तर कालोख पाहिल्यानंतर कोलबी मित्रांनो पडते, याच्यात मच्छी पण पडते, कधी कधी चिंबोरा पण असतं. तर बघा आमची मंडळी बघा, मित्रमंडळी इकडे आलेली आहेत, ते बघा लाजतात बघा, सगळी लहान मुलं आहेत. तर आपण चला आता थोड्याच वेळात रात्र झाल्यानंतर येऊ, मग किती कोलबी मिळते तुम्हाला दाखवू. तर चला जाऊया मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत, बघूया काय मिळते काय. बघा जतीन यतीन सोबत आहे, भावेश सुद्धा आहे. बघूया कोलबी आहे काय त्याच्यात. पहिल्याच बोक्षीत आपण जाऊया, काय मिळते का बघूया. मगाशी आपण लावून गेलो. जा जतीन बघ आहे काय. बघा कसा उचलते तो, त्याला उचलत नाही, एवढी जड आहे ती. आहे काय? आहेत मित्रांनो थोडे, ते आपण नंतर घेऊ काढून. चला बघ दुसऱ्या बोक्षीत का आहे काय. हां, एक दोन आहेत ना, जाऊ दे चल. तर मगाशी मित्रांनो तुम्ही बघितले आपण बोक्षे लावलेले आहे, 4 बोक्षा. त्यात पहिली बोक्षी आपण उचलण्यासाठी जाऊया, बघूया काय आहे काय बोक्षीत, कोलबी मिळते काय. तर पाणी खूप वंड आहे मित्रांनो, अवकाश जायला लागतं ह्याच्यात.
पप्पांची थकवून या.
थोडी आहे, बघू आता ह्याच्यात घेऊया.
बघा मित्रांनो, थोडी कोलबी आहे तुम्हाला दिसते बघा, ही बघा. आपण ह्याच्यात वतून घ्यायची, नंतर तुम्हाला दाखवूच आपण ती. पहिले सर्व बोक्षांची आपण ह्याच्यात काढून घेऊ. थोडी कचरा पण असतं मित्रांनो, ती सगळी साफ करावी लागतं. ही बघा, ही आता पहिल्या बोक्षीत आपल्याला एवढी मिळाले, अजून आपले बोक्षे आहेत मित्रांनो. तर आता चला या तिकडे दुसरी बोक्षीकडे जाऊया आपण. तर ही बघा मित्रांनो, ही आपली दुसरी बोक्षी आहे. ह्याच्यात आपल्याला काय मिळते का बघूया. मित्रांनो आहे ह्याच्यात पण कोलबी, ती बघा, ह्याच्यात घेऊ आपण काढून.
ते तिकडं आहेत.
व्यवस्थित मित्रांनो बांधून घ्यायची, नाहीतर मग त्यातून जातं पाणी जोरात आल्यानंतर मच्छी निघून जायची शक्यता असते. तर दोन बोक्षी भेटले आपल्याला. चला आता जाऊया परत पुढे.
मी ठेव.
बाजूला बाजूला. तर आता आपण तिसरी बोक्षी आपण उचलूया, बघूया त्यात काय आहे का.
नाही, पप्पांकडे दाखव.
तर ही आपली तिसरी बोक्षी मित्रांनो, ह्यात आहे बघा, उड्या मारते. ही बघा कोलबी आहे मित्रांनो, ह्याच्यात टाकून घेऊ ह्याच्यात.
ते आले, हे कुठं चालले पालतात आहेत माझा घेऊन हॅलो आहे ते. या पियाशू, तिथं माझी बोक्षी दिसतोय. ती काही आलाय ती आहे हा. तिकडे गेले तर येतील येतील कुलबी पकडाय हा.
तर डोस लावतात.
बघा मित्रांनो कोलबी बघा किती मोठी मोठी आहे.
तशीच का सोडून दिली?
तिला कचरा असतो ना.
केली.
तर ही आता आपली शेवटची बोक्षी आहे, एकदम छोटी. त्यात बघूया का आहे काय. ही बघा मित्रांनो, सुद्धा कोलबी आहे ही बघा.
दाखव. काचके पण आले.
बघा, बोईट सुद्धा, मासा पण आहे.
त्याची तर बॅटरीला थांबायचा फोन.
या.
हा काय यायचा नंतर आपण तिथं यायचा लगेच माझी बुक्षी बघून.
माझी पण चालवायचं ते कोण आहे तिकडं?
हा मी तर मारून बघ. अरे ते बाहेर डबे असतील.
एवढा लांब जात.
काय जतीन जतीन आहे.
आई झाली की
बघा मित्रांनो, कशी पलते लगेच, तोंड उघडल्या उघडल्या लगेच पलते ती.
तुझी खजूर पाणी द्यावा.
ह्या काय राजू काय करतोय?
बघा मित्रांनो, ही छोटी कोलबी आहे एकदम, ही घ्यायची नाही, सोडायची. आणि मासे सुद्धा असतील ह्याच्यात. ही बघा, छोटी छोटी सोडून द्यायची. हा बघा,
ही भिलजी पण आलंय.
ही बघा मित्रांनो, मोठी कोलबी बघा किती मोठी आहे.
भिलजी पण आले ती बघ भिलजी.
हा बघा, एक मासा मेलाय मित्रांनो, ही छोटी घ्यायचं नाही.
<laughs> नाही जिता. आता चला घरी.
तर मित्रांनो, आता आपण सर्व बोक्षा पालवून झालेले आहेत. आता आपल्याला थोडी कोलबी मिळाली आहे. तर आता आपण ह्या बोक्षी सकाळी पुन्हा या असं मित्रांनो, आणि सकाळी आपल्याला किती कोलबी मिळते तुम्हाला दाखवीन. सर्व एकत्र रात्रीची आणि सकाळची कोलबी किती आहे मित्रांनो ते तुम्हाला नक्की दाखवीन. तर आता आपण जाऊया आणि सकाळी येऊ 5 वाजता. चला तर चला, आता आपण सकाळी जवळजवळ 5:30 वाजलेले आहेत. तर आपण जाऊया, आपण ज्या बोक्षा लावलेल्या आहेत त्या बोक्षा उचलण्यासाठी जाऊया. किती कोलबी मिळते ते बघूया. ती मग पहिली बोक्षी आपली बघा ही इथे आहे, ह्या ठिकाणी. ही बघा, तुम्हाला दिसत आहे, ह्या ठिकाणी आपण पहिली बोक्षी आहे. तर त्यात आपण बघूया काय कोलबी आहे काय. तर आता ह्यात आपण सर्व बोक्षा, चारी बोक्षा काढायच्या आणि मग घरी जाऊन तुम्हाला दाखवतो ओतून किती कोलबी आहे ती एकत्र करून. तर चला आता बघूया आपण घरी जाऊन. तर आता पहिली बोक्षी आपण काढून घेऊया. ही बघा, हे बघा मित्रांनो, मासे सुद्धा आहेत आणि कोलबी सुद्धा आहेत. आपण नंतर बघू, तर ठेवून देऊया.
तर ही आपली दुसरी बोक्षी आहे बघा, तिला उचलूया, काढून घेऊ. मित्रांनो, दिवसा बोक्षात ठेवायच्या नाही, कारण की कोणी पण येते आणि मच्छी घेऊन जातं. दिवसा घेऊन जायचं आणि पुन्हा संध्याकाळी येऊन लावायच्या त्या. हे बघा मित्रांनो, हा ह्याच्यात पण कोलबी, पण शेवाले असल्यामुळे दिसत नाही मित्रांनो, जाला एकदम छोटा आहे. तर ह्यात पण आहे, चला जाऊया. तर मित्रांनो, ही आपली तिसरी बोक्षी आहे, तिला आपण काढून घेऊया. मला तर काहीतरी शिंगाले अडकले जाल्याला. हे बघा मित्रांनो, जाल्यामध्ये शिंगाली अडकली होती एक, मेले ती. ह्याच्यात बघूया काय आहे काय. हे बघा, ह्याच्यात पण कोलबी आहे थोडी आणि मच्छी आहे. तर चला तिसरी बोक्षीला. तर ही मित्रांनो आपली आता शेवट बोक्षी आणि तिसरी बोक्षी, एकदम छोटी बोक्षी आहे, सॉरी चौथी बोक्षी आहे आपली ही. तर चला बघूया याच्यात काय आहे काय. मला वाटतं आहे याच्यात पण असणार आहे. हे बघा, यात आहे मित्रांनो, मच्छी पण आहे आणि कोलबी पण आहे. तर चला सर्व तुम्हाला आता हे सर्व एकत्र काढून तुम्हाला दाखवतो किती कोलबी आहे ती. तर चला. इचडी बघा मित्रांनो, बघा ही इचडी आता मित्रांनो, ही बेकार जर चावली तर बघा, ही बघा मित्रांनो, ही इचडी बेकार असं चावली तर एकदम डेंजर काम करतात. तर या दुसऱ्या बॉक्सीत बघूया आपण किती आहे ती कोलबी मित्रांनो.
ही बघा मित्रांनो, ह्याच्यात सुद्धा कोलबी बघा भरपूरच आहे. आज भरपूरच कोलबी मिळाली आपल्याला. हा बघा मासा आहे,
कोंडो मासा.
हे छोटे छोटे मासे ते घ्यायचे नाही. कोलबी बघा, हे कोलबी बघा, खरबा सुद्धा आलेला आहे याच्यात. बघा, कोलबी बघा, मोठी साईज आहे कोलबीची, एकदम मोठी साईज.
इकडे पण येतं तो भाला घेऊन तिनेच लावलेल्या.
ही बघा, ह्याच्यात तर भरपूरच कोलबी आहे. ह्याच्यात बघूया, कचरा सुद्धा भरपूर आहे मित्रांनो. ही पहिले उचलून घेऊया. हा बघा बोईट, बघा बोईट मोठा छोटा आहे, फेकून द्यायची, छोटी घ्यायची नाही. ही बघा मित्रांनो कोलबी, बघा किती कोलबी आहे ह्याच्यात. कचरा सुद्धा भरपूर असतो मित्रांनो त्याच्यात. ही बघा खरपार बोलतो आमच्याकडं, काली कोलबी आहे खरपार.
खरपार दाखव. हिने म्हणजे तशी लावलेली. हा मग किती वाटल्या? मोडली ती काठी पण, काठी बिटी मोडलंय. मच्छी जाम आहे. पाणी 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 पाणी.
बघा किती कोलबी आहे, उडते बघा ती टुनटुनी कोलबी बघा आमच्याकडे, टुनटुनी कोलबी बघा कशी उडते. आणि छोटी कोलबी मित्रांनो जास्त घ्यायची नाही, सर्व सोडून द्यायची परत पाण्यात. हे बघा मित्रांनो चेचले आहेत, कुठे सोडायचे सर्व पाण्यात. टुनटुनी कॅमेरा असा प्रत्येक गोष्ट दाखवायला पाहिजे.
झोप येते मी.
बघा कोलबी बघा मित्रांनो, कोलबीची साईज बघा मोठी आहे.
पाण्यात कोळंबी येते. गेलो गेलो घेऊन गेलो. कोची जास्त
आणि ही बघा, ही सर्व छोटी कोलबी आहे, ही आपण घ्यायची नाही. ही बघा एकदम छोटी आहे, ही सर्व सोडून द्यायची पाण्यात पुन्हा.
करबाब नाही.
ही बघा मित्रांनो, आता एक कोलबी आपण बोक्षी सोडलेली आहे. पाऊस खूप आला, छत्री नाही आणले मित्रांनो. तर आता आपण घरी जाऊन तुम्हाला सर्व बोक्षी सोडून त्यात किती कोलबी मिळते ते तुम्हाला दाखवतोय. तर ज्याला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जो चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तर आता आपण ही कोलबी किती मिळाली ते घरी जाऊन बघू. तर चला, आता ह्या व्हिडिओत इथेच थांबू, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, आता आपण जाऊया. बघा, सर्व बोक्ष्या काढलेल्या आहेत. घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती कोलबी मिळाली ती. तर चला. बघा मित्रांनो, आपल्याला काल सकाळी आणि रात्री मिळालेली कोलबी हे बघा. हे बघा मित्रांनो, आपल्याला ही सकाळी मिळाले आणि रात्री मिळाले कोलबी ही. ही बघा, बोक्षीमधली कोलबी आहे मित्रांनो, ही बोक्षीतली कोलबी आहे. बघा किती मोठी मोठी आहे. हे बघा, बोक्षीतली कोलबी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता अशाच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन बघायला मिळतील. कोलबीच्या बोक्षी आपण लावून कोलबी पकडणार आहोत. तर मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता इथेच थांबू. बाय.